नमस्कार मंडळी, तरी आमची तयारी चालू आहे रत्नागिरीत जाण्याची गणपतीसाठी. हे पॅकिंग चालू आहे आमचं. बेड सगळं अस्ताव्यस्त दिसत असेल तुम्हाला, इग्नोर करा प्लीज. हे माझं सामान, पॅकिंग डन, चलो रत्नागिरी. आहे आम्ही सकाळी 6:30 6:45च्या दरम्यान पिंपरीतून निघालो आहोत. हे बघा, गाडीमध्ये मी, माझा भाऊ, माझी मुलं सौम्या अर्जुन आणि मुलांचे बाबा असे निघालो आहोत. साताऱ्यामध्ये आम्ही सद्गुरुकृपा नावाचं हॉटेल आहे, तिथे थांबलो आहोत नाश्ता करण्यासाठी. खूप छान हॉटेल आहे आणि साताऱ्याचं वातावरण पण खूप प्रसन्न आहे. तर आम्ही मागवला मसाला डोसा, माझ्या भावाने आणि मुलांच्या बाबांनी मागवला मिसळ. खूप छान होता नाश्ता. मग चला पुढच्या प्रवासाला निघालो आम्ही. वातावरण खरंच खूपच छान होतं. रिमझिम पाऊस पडत होता. फक्त रस्त्यावरच्या खड्ड्यांनी पाठीचं काय एकदम आता <laughs> पाठ चांगली एकदम हलकी करून टाकली. Welcome to Ratnagiri. हे माझं छोटंसं घर आहे रत्नागिरीतलं. घराच्या आजूबाजूला आमची बाग आहे. बाग नाही म्हणता येणार, थोडीफार झाडं लावलेत आम्ही. सकाळचं छान कोवळं ऊन पडलं आहे. हे तोतापुरीचं झाड आहे, सोनटाक्याची फुलं आहेत, शेगळाचं झाड आहे इथे. इथे आमचं ऑफिस आहे. काही केळी आहेत, नारळ आहेत. तर दुसऱ्या दिवशी ही आमची मोदकाची तयारी चालू आहे. आई, सौम्या अर्जुन, सौम्या अर्जुनचे बाबा, आम्ही मोदक बनवतोय. हसत खेळत चालू आहे आमचं सगळं. हे सौम्या ट्राय करते मोदक बनवायला. अर्जुनचं पण चालू आहे मध्येच लुडबुड. हे मुलांचे बाबा आम्हाला पीठ मळून देत आहेत. तर हा अर्जुनचा मोदक तयार झाला आहे आणि हे सगळ्यांच्या प्रयत्नातून बनलेले मोदक. <laughs> तर दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो आहोत कुरचुमला, माझ्या सासरी. कुरचुंब हे लांजा तालुक्यातील गाव आहे, तिकडे आम्ही जात आहोत. मला आणि मुलांना रिक्षाचा प्रवास खूप आवडतो, त्याच्यामुळे आम्ही स्पेशली रिक्षा केली आहे. ओमकार दादा रिक्षा चालवत आहेत. आजूबाजूला पण बघा तुम्ही, ते छान वाटतं ना. गावी राहायला ना मला खूप आवडतं. बघा, वेगळंच वातावरण असतं ना गावचं. तर आम्ही पोचू आता थोड्या वेळाने घरी. हां, फायनली आम्ही पोचलो आहे. हा आमचा घरचा बाप्पा आहे, गणपती बाप्पा मोरया. आणि हे घराच्या आजूबाजूला वातावरण आहे, खूप प्रसन्न वाटतं. हे घर आहे माझं सासरचं.
बघा, गावी गेलो ना की एक वेगळाच उत्साह असतो. पाऊस पण मला तेवढ्यात असं वाटतं इथून जाऊच नये, पण काय करणार. तर या अशा सणालाच फक्त गावी यायला मिळतं आपल्याला. ही शेजाऱ्यांची कोंबडी आहे तिकडे. हे बघा, काय मी लहानपणापासून गावी राहिल्यामुळे ना मला गावी खूप आवडतं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कळवा.